जय श्रीकृष्णा कर्णाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी ऋषालीचे काय झाले पांडवांना हे माहिती नव्हते की कर्ण त्यांचा मोठा भाऊ आहे कर्णाचा जेव्हा अपमान झाला तेव्हा दुर्योधनने त्याला सन्मान दिला होता तेव्हापासून कर्ण आणि दुर्योधन मध्ये मैत्री झाली होती कर्ण दुर्योधनचा मित्र होता त्यामुळे कर्णाबरोबर पांडवाची दुश्मनी होती कुरुक्षेत्र युद्धाच्या आधी कर्णाला माहिती झाले होते की कर्ण पांडवांचा भाऊ आहे तरीही कर्णाने त्याचा मित्र दुर्योधनची साथ दिली शेवटी युद्धाच्या सतराव्या दिवशी अर्जुनच्या हातून कर्णाचा मृत्यू झाला कर्णाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी आणि मुलाचं काय झालं हे पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये महाभारतामध्ये महारथी कर्णबद्दल तर खूप लिहिले आहे पण पत्नीविषयी जास्त काही माहिती नाही महाभारतानुसार कर्णाचा विवाह एका एका सुतकन्याबरोबर झाला होता कर्णाच्या दोन बायका होत्या एकेचे नाव ऋषाली आणि दुसरी सुप्रिया वृषाली आणि कर्ण यांच्यामध्ये लहानपणापासूनच मैत्री होती एका सुतकुळामध्ये वृषालीचा जन्म झाला होता द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये द्रौपदीने कर्णाचा सुतपुत्र म्हणून अपमान केला होता त्यामुळे कर्णाला खूप दुःख झाले होते कर्णाचे वडील अधिरथने जेव्हा हे पाहिले तेव्हा त्यांनी दुर्योधनचा सा। सारथी सत्यसेनेची बहीण वृषालीबरोबर कर्णाचा विवाह लावून दिला वृषाली खूप हुशार चारित्रवान आणि पतिव्रता स्त्री होती ती नेहमी कर्णाला धर्माच्या मार्गावर चालण्याचा सल्ला देत असते कर्णाची दुसरी पत्नी होती सुप्रिया ती दुर्योधनची पत्नी भानुमतीची मैत्रीण होती सुप्रिया भानुमतीची दासी होती भानुमती आणि सुप्रिया यांच्यामध्ये चांगली मैत्री होती भानुमतीच्या स्वयंवरामध्ये कर्णाच्या साह्याने दुर्योधनने भानुमतीबरोबर बलपूर्वक विवाह केला होता तेव्हा भानुमतीची मैत्रीण सुप्रियाने कर्णाबरोबर विवाह केला वृषालीचे आठ मुले होते तर सुप्रियाला एक मुलगा होता कर्णानेच त्यांच्या मुलांना शस्त्राचे ज्ञान दिले होते त्यामुळे त्याची मुले सुद्धा त्याच्यासारखीच पराक्रमी होती काशीदासांनी लिहिलेल्या महाभारतामध्ये कर्णाच्या आणखी एका पत्नीचा उल्लेख आढळतो तिचं नाव होतं पद्मावती सुप्रियाप्रमाणेच पद्मावती राजकन्या आसावरीची दासी होती पण पद्मावती खूप सुंदर आणि सुशील होती एकदा कर्णाने आसावरी आणि पद्मावतीला वाचवले होते कर्ण एक सूतपुत्र होता त्यामुळे आसावरीच्या वडिलांनी आसावरीचा विवाह कर्णाबरोबर करून नाही दिला त्यानंतर जेव्हा आसावरीच्या स्वयंवराचे आयोजन केले हो गेले तेव्हा सगळ्या राजाबरोबर कर्णसुद्धा त्याचा पराक्रम सिद्ध करण्यासाठी गेला कर्णाने खूप सहजपणे हे स्वयंवर जिंकले होते तेव्हा आसावरीचे वडील आसावरी बरोबर कर्णाचा विवाह करण्यासाठी तयार झाले आधी सूतपत्र असल्यामुळे त्यांनी कर्णाचा अपमान केला होता त्यामुळे कर्णाने आसावरी बरोबर विवाह करण्यास नकार दिला त्यानंतर कर्णाने आसावरीची दासी पद्मावती बरोबर विवाह केला ज्यामुळे ज्यांनी कर्णाचा अपमान केला होता कर्णाने त्यांना उत्तर दिले पद्मावतीबरोबर विवाह झाल्यानंतर कर्ण अंग देशाकडे निघाले कर्णाचे त्यांच्या पत्नीवर इतके प्रेम होते की त्याने भगवान श्रीकृष्णाने दिलेला प्रस्ताव नाकारला होता ही गोष्ट कुरुक्षेत्राच्या युद्धपूर्वीची आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण कर्णाला भेटायला गेले होते त्यांनी कर्णाचे सत्य त्याला सांगितले होते भगवान श्रीकृष्ण कर्णाला म्हणाले राधे हे सुत अधिरत आणि राधाच्या मुलाच्या रूपाने या जगामध्ये ओळखला जाशील पण खरं तर तू सुतपुत्र नाही तू एक क्षत्रिय आहे कुंतीच्या विवाहापूर्वी कुंतीच्या घरी तुझा जन्म झाला होता त्यानंतर कुंतीने तुला नदीमध्ये सोडून दिले होते तेव्हापासून सुत अधिरथ आणि राधाने तुला त्यांच्या मुलाप्रमाणे लहानाचं मोठं केलं होतं कर्ण पांडव तुझे भाऊ आहेत तू पांडवांबरोबर जा तू पांडवांबरोबर राहिला तर मोठा मुलगा असल्याने तूच हस्तिनापूरचा राजा बनशील मग द्रौपदी सुद्धा तुझ्याबरोबर विवाह करेल पण कर्णाने भगवान श्रीकृष्णाचा हा प्रस्ताव नाकारला होता पण त्याच्या पत्नीसाठी त्याने द्रौपदीला नाकारलं होतं महाभारत युद्धामध्ये कर्ण आणि त्यांच्या आठ मुलांचा मृत्यू झाला होता कर्णाच्या मुलाचा वध केला महाभारत युद्धानंतर कर्णाचा मुलगा फक्त ऋषसेन जिवंत राहिला कर्ण आणि त्याच्या मुलांच्या मृत्यूनंतर कर्णाची पत्नी ऋषालीचे काय झाले असं म्हटलं जातं की ऋषालीचे कर्णावर इतके प्रेम होते की ती कर्णाच्या मृत्यूचे दुःख सहन करू शकली नाही त्यामुळे कर्णाच्या मृत्यूनंतर ऋषाली कर्णाबरोबरच सती गेली महाभारत युद्धानंतर कर्णाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा ऋषकेतूचे काय झाले ऋषकेतू या पृथ्वीवरचा शेवटचा युद्ध होता ज्याला ब्रह्मास्त्र अस्त्र वायव्यस्त्र यांचे ज्ञान होते ऋषिकेतूच्या परिवारातील सगळे मृत्यू पावले होते त्यामुळे तो खूप दुःखी होता पण तरीही त्याने त्याच्या ते मनामध्ये कधीही बदल्याची भावना ठेवली नाही त्याने कधीही पांडवांविषयी वाईट विचार केला नाही अर्जुने त्याचे वडील कर्णाचा वध केला होता तरीही ऋषिकेतूच्या मनामध्ये अर्जुनविषयी बदल्याची भावना नव्हती ऋषिकेतूला धर्माचे ज्ञान होते त्याला माहिती होते महाभारत युद्धामध्ये कर्णाने कशा प्रकारे गौरवांची साथ दिली होती युद्धामध्ये पांडव विजयी झाले आणि युधिष्ठिर हस्तिनापूरचे सम्राट बनले कर्णाच्या मृत्यूनंतर पांडवांना माहिती झाले की कर्ण त्यांचा मोठा भाऊ आहे आणि कर्णाचा मुलगा ऋषिकेतू युद्धानंतर जिवंत आहे तेव्हा पांडवाने त्याला त्यांच्या मुलांमध्ये बोलवले ऋषिकेतू त्याच्या वडिलांप्रमाणेच खूप पराक्रमी होता तो पांडवांनी बोलवल्यावर त्यांना भेटायला गेला ऋषकेतूला असे वाटले की अर्जुन आणि इतर पांडव त्याला आपलं म्हणणार नाही पण ऋषिकेतूचा विचार चुकीचा होता महलामध्ये गेल्यानंतर ऋषिकेतूने पाहिले की कुंती सहित सगळे पांडव पश्चतापाच्या आगीमध्ये जळत आहेत अर्जुन आणि सगळे पांडव स्वतःला कर्णाचा दोषी मानत होते पांडवांनी युद्धामध्ये त्यांचा मोठा भाऊ कर्ण आणि त्यांच्या मुलाचा वध केला होता या गोष्टीचे त्यांना खूप दुःख होते पण ते या गोष्टीने समाधानी होते की ऋषिकेतू जिवंत आहे ऋषकेतूला पांडवांचे खूप प्रेम मिळाले जर कुंतीने कर्ण जिवंतच असतानाच पांडवांना कर्णाचे सगळे सत्य सांगितले असते तर कर्णच हस्तिनापूरचा सम्राट बनला असता त्यामुळे पांडवांनी ऋषिकेतूला इंद्रपस्थेचा राजा बनवले ऋषिकेतून धर्म राज्य छत्रछायेखाली बरेच वर्षे राज्य केले आणि तो एक आदर्श राजा बनला घटोत्कचा मुलाबरोबर ऋषिकेतूची मैत्री होती दोघांनी खूप युद्धे जिंकले होते दोघांनी आपल्या पराक्रमाने भद्र भद्रावतीच्या सेनेला हरवले होते अर्जुनाची साथ देत त्याने खूप युद्ध जिंकले होते अश्वमेध यज्ञाच्या वेळी अर्जुन आणि ऋषिकेतू दोघेही दिग्विजयासाठी निघाले होते दोघांनी मिळून सगळ्या राजांना हरवले होते मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा भेटूया एक नवीन महत्वपूर्ण व्हिडिओ सोबत धन्यवाद